नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे व्ही इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. का जे यया मनाचे एक निके, जे हे देखिले गोडीचिया ठाया सोके, म्हणोनी अनुभव सुखची कवतिके दावीत जाईजे. ज्ञानेश्वरीतील अध्याय सहावा, ओवी क्रमांक चारशे वीस. समता योग आपल्याला साधत नाही. मनावर ताबा मिळवणं अवघड आहे. ही अर्जुनानं सांगितलेली अडचण श्रीकृष्णांनी समजून घेतली. अर्जुनाला पटेल अशा शब्दात त्यावरचा उपाय सांगायचा असं देवांनी ठरवलं. देव त्याला म्हणाले, अर्जुना, तुझं म्हणणं अगदी खरं आहे. मन चपळच असतं. चंचलपणा हा मनाचा स्वभावच आहे. पण वैराग्य हाच त्यावर खरा उपाय आहे. आपली वृत्ती विरक्त करावी, प्रपंचाची ओढ कमी करावी, शरीराच्या सुखाचा मोह सोडून द्यावा, मन योगाच्या मार्गाला लावावं, वैराग्याच्या जोरावर ते अभ्यासाकडे वळवावं, तरच ते काही वेळानं स्थिर होईल. अर्जुना, या मनाची एक गोष्ट चांगली आहे. त्याची एक खोड मी तुला सांगतो. त्याला एखाद्या गोष्टीची गोडी लागली की ते त्या ठिकाणी सवकतं, मग ते त्या ठिकाणी त्या गोष्टीची पाठ सोडत नाही. म्हणूनच या मनाला नीट सांभाळावं, त्याला आत्मसुखाची गोडी लावावी, परमार्थाच्या मार्गावर मन रमवावं, आत्मानंदाचं सुख त्याला वरचेवर दाखवीत जावं. पण अर्जुना, एक गोष्ट ध्यानात ठेव. जे लोक अभ्यास करीत नाहीत आणि विरक्त होत नाहीत त्यांना हे मन आवरता येणार नाही. आपण विषय सुखांमध्ये बुडून राहू तर मग हे मन कधीतरी शांत आणि स्थिर होईल का? म्हणून तू या मनाला आधी मार्गी लाव. योग साधन हा मनाचा निग्रह करण्याचा खरा मार्ग आहे हे विसरू नकोस.